या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, YEOLA.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून अट्टल मित्र परिवाराच्या वतीने ट्रॅक्टरच्या ट्रॉलींना रिफ्लेक्टर बसविण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यापारी संचालक नंदकिशोर अट्टल यांच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबियांनी व मित्र परिवाराने अनावश्यक खर्च न करता कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे कांदा विक्रीसाठी आलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला मोफत रिफ्लेक्टर लावले आहे. ट्रॉलीला रिफ्लेक्टर नसल्यामुळे अनेक वेळा अपघात घडतात. त्यामुळे अट्टल कुटुंबीय व त्यांच्या मित्रपरिवाराचे शेतकऱ्यांनी आभार मानले. याप्रसंगी संतोष अट्टल, विकी वैद्य, भगवान ढोले, वैभव ज्ञानेश्वर खिल्लारे, दत्तू लोखंडे, अजित रामदास पवार आदी मित्रपरिवार उपस्थित होते. एस के नाईन YEOLA न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, YEOLA.
आमचे मार्गदर्शक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री नंदकिशोरजी अट्टल, सन्माननीय काकाजी यांचा आज त्या ठिकाणी वाढदिवस आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही वाढदिवस हा खूप थाटामाटात साजरा करत असतो, पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या निधनानंतर त्या ठिकाणी काकाजींनी त्या ठिकाणी आमच्या सर् आमच्या सर्वांना सांगितलं की मी हा वाढदिवस आपण त्या ठिकाणी यावर्षी आपण साजरा नाही करणार. मग त्यानिमित्ताने आम्ही सर्व मित्रपरिवाराने एक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आणि जे काही ट्रॅक्टर असतात त्या ट्रॅक्टरांना ट्रॉल्या, त्या ट्रॉल्यांना पाठीमागे इंडिकेटर वगैरे लाईट नाही राहत राहत नाही, त्यामुळे हायवेला असो किंवा रस्त्यांना असो ॲक्सिडेंट होत असतात व त्या ॲक्सिडेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी अपघात होत असतात व निष्पाप त्या ठिकाणी बळी जाता, हातपाय वगैरे असे चुकीच्या गोष्टी घडत असतात. तर या गोष्टी घडू नये, एक समाजात चांगला संदेश जावा याकरता आम्ही त्या ठिकाणी ट्रॅक्टरला पाठीमागे रिफ्लेक्टर त्या ठिकाणी या मा वाढदिवसाच्या माध्यमातून लावत आहे आणि ह्याच
शिवाजी भट. मी अट्टल परिवारचे अभिनंदन करतो की त्यांनी ट्रॅक्टर ट्रॉलीला लावलेल्या रेडीमेडमुळं अपघाताची होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे त्यांना केलेल्या कार्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत छाजेड बंधू यांचे Chaitanya collection and imitation jewellery. आता सर्व काही एका छताखाली. Silk, designer, Calcutta work, Calcutta supernet, Calcutta cotton, Calcutta pure handwork आदीसह सर्व प्रकारच्या साड्या व इमिटेशन ज्वेलरी. ठिकाण Chaitanya collection and imitation jewellery, Paregaon road, Shubham medical समोर, शांतीलीला निवास, YEOLA.